नमस्कार, मी रोहिणी अवधूत कुलकर्णी. माझ्या बचत गटाचं नाव आहे अ, मातोश्री बचत गट, सिडको एन सेवन. महिला व आर्थिक बाल अ, आर्थिक विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर याच्या विद्यमानाने आता सध्या चालू असलेले प्रदर्शन, बचत गटातर्फे ला बचत गटातील महिलांसाठी लावलेले प्रदर्शन चालू आहे. तर आमचा हा घरगुती व्यवसाय आहे. सर्व वस्तू आम्ही घरीच तयार करतो. जसजशी मागणी असती तस तसं आमचं उत्पादन आम्ही करत असतो.
महिला दिनानिमित्त काय महिलांसाठी आवाहन करतात?
महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना एकच आव्हान करू इच्छिते की तुम्हा सर्वांमध्ये प्रत्येकीमध्ये एक ना एक ग- कला आहे, एक ना एक गुण आहे. त्या सर्वांनी प्रत्येक आपल्या आपल्या गुणाचा वाव देऊन सर्वांनीच ह्याचं
अ, कधीपासून स्थापन झाले आणि आतापर्यंत कसं डेव्हलप होतं तुमचं बचत गट?
अं, माझा हा बिझनेस सुरू करून चौदा वर्ष झालेली आहे. सुरुवातीला मी घरगुतीच अ, वस्तू तयार करत होते. हळूहळू टेस्ट प्रत्येकांना देऊन मी त्याची मागणी वाढ वाढली. प्रत्येकाने मला टेस्ट करून मला मा- मागणी केली आहे.
घरच्यांचा कसा प्रतिसाद आहे?
घरच्या सर्वांचाच प्रतिसाद आहे. मुलं पण माझे मदत करतात पॅकिंगसाठी, मिस्टर पण मला सहकार्य करतात.